सोलापूर लोकसभा निवडणुकीमध्ये उमेदवार न देण्याचा निर्णय घेतलेल्या एमआयएम पक्षाचे दोन प्रमुख नेते काँग्रेस पक्षामध्ये दाखल झाले आहेत. एमआयएम पक्षाचे जनरल सेक्रेटरी कोमारो सय्यद तसेच माजी प्रवक्ते शफी हुंडेकरी या दोन्ही नेत्यांनी काँग्रेसचे ज्येष्ठ नेते सुशीलकुमार शिंदे यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये एमआयएम सोडून काँग्रेस पक्षात प्रवेश केला. यावेळी शौकत पठाण, रियाज हुंडेकरी, जुबेर कुरेशी, हसीब नदाफ, शहराध्यक्ष चेतन नरोटे, जिल्हा कार्याध्यक्ष नंदकुमार पवार यांच्यासह इतर नेते मंडळी उपस्थित होती. यावेळी माध्यमांशी बोलताना कोमारोह सय्यद आणि शफी हुंडेकरी म्हणाले, सध्या देशाचे संविधान धोक्यात आहे. जातीवादी पक्ष भाजपा हे "अबकी बार 400 पार" हा नारा देऊन संविधान बदलण्याची भाषा करत आहेत. अशा शक्तीला रोखण्यासाठी एकमेव पक्ष म्हणजे काँग्रेस आहे. त्यासाठी सर्वधर्म समभावाला मानणाऱ्या प्रत्येकाने काँग्रेसच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहावे, असे आवाहन केले.
जय हिंद, जय महाराष्ट्र. आज मी या ठिकाणी आपल्या सर्वांना सांगू इच्छितो की
तुम लगाए तो फोन लगाया था तो फोन चालू थे.
काँग्रेस पक्षामध्ये माझा आज प्रवेश झालेला आहे. माझ्याबरोबर माझे सहकारी कोमारू सय्यद साहेब सुद्धा या ठिकाणी काँग्रेसमध्ये प्रवेश केलेला आहे.
डॉल्फस तुम्हारे के डॉल्फस तुम्हारे अल्पसंख्याक अध्यक्ष तुम नहीं नहीं, अल्पसंख्याक अध्यक्ष ऐसा क्यों करते तुम?
प्रवेश करण्यामागची भूमिका, त्याचा उद्देश काय आहे? जसे आमचे शहराध्यक्ष या ठिकाणी आणि जिल्हाध्यक्षांनी सांगितले की आज आपण आपला देश लोकशाही म्हणून जगात ज्या देशाचं नाव आहे, आज तो हा देश फार संकटातून हा देश चाललेला आहे. देशाची घटना मोडण्याचंच काम काही राजकीय लोक करत आहेत. त्यामुळे आपण बहुजनांनी सर्व एकत्रित येऊन एका व्यासपीठावर, मला असं वाटतं की या देशामध्ये या देशाला काँग्रेसशिवाय पर्याय नाही आहे. तर काँग्रेसची ताकद वाढवण्यासाठी आणि देशाची घटना वाचवण्यासाठी, देशाची लोकशाही वाचवण्यासाठी या ठिकाणी आमचा हा प्रवेश आहे. आणि तो प्रवेश आम्हाला काँग्रेस पार्टीने शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली आणि शहराध्यक्ष आणि जिल्हाध्यक्ष यांच्या नेतृत्वाखाली आम्हाला स्वीकारलेला आहे.
अस्सलाम वालेकुम, नमस्कार. आज जनवात्सल्य या बंगल्यावर आदरणीय सुशीलकुमार शिंदे साहेब यांच्या नेतृत्वाखाली आणि प्रणितीताई शिंदे यांच्या नेतृत्वाखाली मी कोमारो सय्यद आणि आमचे ज्येष्ठ नेते शफीभाई हुंडेकरी, आम्ही दोघं आम्ही आमच्या कार्यकर्त्यासह एमआयएम पक्षाचा राजीनामा देऊन आम्ही काँग्रेसमध्ये प्रवेश करीत आहोत. ह्याचं कारण असं आहे की आज देशात संविधान वाचवण्यासाठी जे पक्ष देशात उभा आहे लोककल्याणासाठी ते काँग्रेस पक्ष आहे, ज्याला जातीवादी भाजपाला टक्कर देण्यासाठी काँग्रेस पक्ष आहे. त्या पक्षाच्या पाठीमागं सर्वसामान्य जनता, आमच्यासारखे कार्यकर्ते आज काँग्रेसच्या मागं उभा राहणं हे काळाची गरज आहे. हे काँग्रेस पक्षाला वाचवणं नाही आहे, काँग्रेस पक्षाला साथ देणं म्हणजे भारत देशाला वाचवणं आहे. बाबासाहेब आंबेडकरांनी जी घटना लिहिली ती घटना अबाधित ठेवण्यासाठी गोरगरीब कल्याणाचे, गोरगरीब लोकांचे काम करणारं जे पक्ष आहे काँग्रेस पक्ष. आजची हे निवडणूक 2024ची जी निवडणूक आहे हे काँग्रेस वर्सेस बीजेपी नाही आहे, हे बीजेपी वर्सेस इंडिया जनता, भारतीय जनता हे इलेक्शन आहे. तर भारतीय जनता एका बाजूला आणि भाजप जातीवादी पक्ष एका बाजूला हे आहे. तर मी सर्व जाती धर्माच्या लोकांना आव्हान करतो, आपलं संविधान वाचवायचं असेल, आपली सुरक्षा करायची असेल तर इंडिया आणि काँग्रेस पक्षाच्या उमेदवारांना बहुमताने विजयी करावं आणि आपलं संविधान वाचवावं आणि आपलं देश वाचवावं, अशी मी कळकळीची विनंती सर्व जनतेला करतो.